मोहन भागवत एकदा तरी या शेगावच्या गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये गेल्याच्या बातम्या ऐकल्यात का? मी गजानन महाराजांचं नाव घेतलं याचं कारण की मोहन भागवत अकोल्याला महिन्यातून एकदा येऊन जातात. पस्तीस किलोमीटर वरती असणारं शेगावचं असणारं मंदिर आहे, गजानन महाराजाचं मंदिर आहे. एकदा तरी मी पंढरपूरचं घेतलं नाही मुद्दाम, ते लांब आहे अकोल्यापेक्षा, ते लांब आहे. तिथे हा बहुजनातला ओबीसीतला लाखो माणसं शेगावला जातात आणि हा बीजेपीचा मतदार आहे, त्याचं मन राखण्यासाठी तरी जा, अजिबात नाही. कदाचित आज मी बोलल्यामुळे पुढच्या आठवड्यात कधीतरी जातील अशी असणारी लाजे काजेनं. लक्षात ठेवा ओबीसीनो की हे तुम्हाला फक्त वापर करतात आहेत, हे तुमचा फक्त वापर करतात आहेत, मतदानासाठी वापर करतात आहेत. आणि मतदानाचा वापर करत सत्तेची सगळी चाव्या या आर एस एस आणि निजामी मराठ्यांच्या हातामध्ये दिलेल्या आहेत. अशी परिस्थिती सामान्य मराठ्याच्या हातात नाहीये. तो उगीच आपला असणार मी मराठा आहे म्हणून असणारा फुशारक्या मारत बसलाय, पण असणारा वस्तुस्थिती मला माहिती आहे.